नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आज मस्तपैकी पोरं शाळेत गेलेत, पण मी मकाचे कणसं उकडाय घातली होती. मस्तपैकी उकडून बसले ते, अजून बघितलीच नाही. तर चुलीचा जाळ सगळं काम आवरलं, जाळ इजून गेलाय. तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. रानातनी मकाचं वज आणलं होतं बापूंनी, त्याला मग निभार अशी छान अशी कवळी मस्त कणसं घावली होती, मकाची कणसं. तर चला या तुम्हाला दाखवते. शिजलाय आणि शिजल्यात आणि आता सध्या एक वाजत आली. मी जेवण हे केलं आणि आत्या आणि बापू रानात गेलेत कोथमीर काढाय. मला म्हणलं होतं, पण आत्या म्हणली थोडीच काढायची, नको येऊ, शेवग्याला शेंगा बघ घावत्यात का आणि त्या पाड. तर मी आता शेवग्याच्या शेंगाच पाडायला चालली. तर कसं काय म्हण मकाची कणसं आहेत मस्त. आता हे गरम आहे, भाजतं या, छान उकडलेत हो का, मस्तपैकी उकडून ठेवलेत. आता पोरं येत्यानी, मला पण लय कणीस आवडतं, पण थोडं गार होऊन द्यावं लागेल. आता छान असं झाकून ठेवलंय, चुलीवरतीच आहे. चला येत आहे पाणी आता हो का, लय सुकलं पर त्या ध्यान दिलं नाही, फुलं आलेली तर जळून गेली त्याची पाणी नसल्यामुळं. शेवग्याला आत्या म्हणल्या वरले शेंगा आल्या त्या. चल बरं, तू जेवली का? मी जेवली आहे. मला तिथली नळी जोडायची आहे. आज लय उशीर गेलाय कपडे धुवायला. अश्विनी कपडे वाळू घालते. मला ना मका सोलायची आहे खरं म्हणजे, हिथली मका ही सोलून रानात पेराय न्यायची. आता कवा सोलू, तर शेंगा हे पाडून घेते आधी, बघू मला येतात का पाडायला. तो त्या सीताफळापाशी सगळी नळी फुटली आणि पाणी खाली चालले. तिकडं जी झाडं जळून जातात. तुम्हाला दाखवते, चला बरं तुम्हाला दिसतात का बघूया शेवग्याच्या शेंगा. लय ग राडा झालाय पण तिथं नळी काढावं लागेल की. चला दाखवते. दिसतात का तुम्हाला? वरती आहे तो. तर कशा पाडू बरं, इतक्या वर मला तर चढाई येत नाही शेवगाव. शेवग्याचं झाड कसलं ठिसूळ असतं आणि खाली हो का कसला चिकटा आहे. ह्याच्यात कसं जावं बरं, कपड्याला सगळ्या राडा व्हायचा आहे. एक पण नाही खाली. अगं इकडं सगळ्या वर आहे त्या. मला तर काही येणार नाहीत बाबा पाडायला, तरी बघूया वर चढून. तिकडं आहेत अशा.
लय वर येते, बघू आता पाडा येतात का काय मला. चला तुला माहितीये का, सांगू का, मी वर चढायला गेली पण मला काय वर चढायला येईना. आता मला म्हणलेल्या वांगी आणि ती घालतात का बघ, पण वांगी काय त्याला नाहीत, लईच बारीक आहे ती आणि इतकी कवळी वांगी नेऊन काय उपयोग नाही, कडू लागतं मग हे इतकं छोटं छोटी वांगी तोडून. म्हणून आता बघितलं तर एवढी काय वांगी नव्हती, म्हणलं जाऊन द्या गुरुवारी काय घावतेल ती घावतेली. आता इथं मंगळवारच्या बाजारला कुठे एवढं हे नाही, लय छोटी छोटी आहे ती, एवढीशी कधीही करत बसायचं. तरी शेवग्या एकदा ट्राय करून बघते चढाय येते का काय. मला तर काय त्या शेवग्याच्या झाडावर नाही येत चढायला. मोटर परत चालू करायची, ही वांगी भिजवायच्या ती ना, पण मोटर आता कधी चालू करणार आहे, बार तीन वाजता तर वर नाही, आता एक वाजली. बघू टप आणती, गावला तर गावला, एखादा बारकासा टप हाय आत्याची इच्छा तर. पण हो का हिथं आहेत, ह्याला आहेत की शेवग्याच्या शेंगा. इकडून पाणी पडतंय, ह्या झाडांना मला पाणी लावायचंय. चला नळी जुडते आता. शेवग्याची शेंग खाल्लू नाही मला नाहीत न्यायच्या लगेच आता भाजीला. दोन तीन वांगी तोडलेली राहिली हातात. बघा तिथं पण आहे एक शेंग, शेवग्याच्या शेंगेचं भारी काढून पाणी पडतंय. मोटर चालू केली ना मी, काटा मोडलाय, हात पण दुखून आलाय. ह्या हितनं हितपर झाडं भिजतात ती, पण हितनं खाली भिजत नाही ती. आता नळी पांगून हे करते. हे आंब्यावर पाणी पडलं, मोटर चालू केली ना, बघूया चला. नळी आणते ओढून आता इकडं. एका हातात फोन आणि एका हातात काम करायचं म्हणल्यावर नाही जमत, त्याच्यामुळे असू द्या. बाय सगळ्यांना, शुभ दुपार. तुम्ही म्हणता नुसतंच काय करून आली काय माहित, दाखवले नाही शेंगा. मला नाही वर चढायला येत, पण तरी मी ट्राय करून बघीन, आलं तर आलं चढायला, नाहीतर मग नको, रिक्स नको, कशाला उगाच घेण्या देण्या. पडलं बिडलं म्हणजे इथं नाही कोणी. हो का इथं नळी फुटली, पाणी सगळं खालीच चाललं. इथं एक फुटली आणि तिथं पण फुटली. आता ही खोलावं लागत नाही तर ही मोकळ्यात पाणी उकरून बघते आणि जोडती पण. बाय.